सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. पोलिसांच्या दणक्यामुळे शाहूवाडी तालुक्यात यावर्षी गणेश विसर्जन मिरवणुकीत डॉल्बीचा आवाज बंद राहिला. पारंपरिक वाद्यांच्या गजरात गणरायाला निरोप देण्यात आला. सार्वजनिक गणेश विसर्जन मिरवणूक मलकापूर शहरात मोठ्या उत्साहात पार पडली. जुना स्टँड मित्रमंडळाच्या मिरवणुकीला धनगरी ढोल वादनानं प्रारंभ झाला, तर मलकापूर नगर परिषदेतील श्री गणेशाची मिरवणूक साध्या पद्धतीनं निघाली. मारुती मंदिर गणेश मंडळानं मिरवणुकीत वेगळेपण जपण्याचा प्रयत्न केला. या मंडळाच्या मिरवणुकीत सहभागी असलेलं कर्नाटकच्या विजापूर इथलं नृत्य आकर्षण ठरलं. विठ्ठल भक्त गणेश मंडळानं टाळ मृदुंग आणि हरिनामाचा गजर करत लाडक्या गणपती बाप्पाला निरोप दिला. पुरुष, महिला, युवक, युवतींसह वारीचं नियोजन केलं. विठू नाम तसंच ज्ञानोबा तुकाराम यांच्या जयघोषात मिरवणूक काढली. टाळ मृदुंगाच्या निनादानं वातावरण भक्तिमय बनलं होतं. मलकापूर, अंबा, सरूड, बांबवडे, शित्तूर, वारुण, अणुस्कुरा, करंजफेण या गावातही साध्या पद्धतीनं गणेश विसर्जन मिरवणुका निघाल्या.